तर आपण पाहू शकता, मी आलेलो आहे सफरचंदाच्या शेतामध्ये सकाळून सकाळून. हे पाहू शकता तुम्ही मित्रांनो, नवती गिवती मस्त फुटलेली आहे. हे बघा, मी व्हिडिओ बनवत आहे. हे बघा, पाऊस झालेला आहे आमच्या इथं. पंजाब डख सरांनी सांगितलं होतं तशाप्रमाणे पाऊस झालेला आहे टुनकी गाव येथे. हे बघा, झाडं बघा. आणि आज पण धुवारी पडलेली आहे शेतामध्ये सकाळून, भयानक धुवारी पडलेली आहे. हे धुवारी जास्त घातक आहे, धुवारी पाहिजे नाही, तर धुवारी घातक आहे सफरचंदासाठी, संत्र्यासाठी. हे बघा, संत्र्याचा मळा पण आहे बाजूनी. तर बघा, त्याच्यामध्ये गवत झालेलं कसं आहे. हे बघा संत्रा, याला पण काही भाव नाही भेटले, तर तसाच झाडावरती आहे. हे बघा, फळं पण झाडावरती आहे. हे बघा, असं पाहिजे संत्र्याचं झाड बनायला.